नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान लोहरे, लोहरे आपल्या सी एस सी जी आर माहिती आणि लोहरे सोपान शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी नोंदणी विभाग मुद्रांक याच्यामध्ये जे शिपाई पदांसाठी जाहिरात निघाली होती मित्रांनो, तर त्याचं या ठिकाणी परीक्षाचं वेळापत्रक या ठिकाणी डिक्लेअर झालेलं आहे मित्रांनो. तर त्या संदर्भामध्ये आता हा आपला व्हिडिओ होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला जर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी आपण प्रदर्शित करत असतो आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरून मित्रांनो काही ना काही तुम्हाला या ठिकाणी त्याचं बेनिफिट भेटत असतं आणि तुम्हाला नक्कीच आपला व्हिडिओ फायदेशीर होत असतो. त्यामुळे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये या ठिकाणी शिपाई गट ड समजा दोनशे चौऱ्याऐंशी पदं या ठिकाणी बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी या वृत्तपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर प्रक्रिया मित्रांनो या ठिकाणी जी I B P S आपली कंपनी आहे इन्स्टिट्यूट, त्या I B P एसच्या कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बावीस चार दोन हजार पंचवीस ते सोळा पाच दोन हजार पंचवीस या काळामध्ये मित्रांनो या ठिकाणी आपण ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी परीक्षा कधी होणार आहे, तर मित्रांनो I B P एसच्या संकेतस्थळावरती या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की एक सात दोन हजार पंचवीस ते दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मित्रांनो आपण जे सेंटर निवडले ते सेंटरवरती आपली परीक्षा होणार आहे. त्याच्या अगोदरती मित्रांनो पाच दिवस आपल्या या ठिकाणी आपल्या ईमेल I डीवरती जे तुम्ही फॉर्म भरताना ईमेल I D register केलेला आहे त्या रजिस्टर केलेल्या ईमेल I डीवरच या ठिकाणी तुम्हाला तो आपलं नोंदणी मुद्रांचं शिपाईचं स्वर्गातील हॉल तिकीट आपल्याला आपल्या ईमेल I डीवरती उपलब्ध होणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे मित्रांनो आपली ईमेल I D check करत राहा, कारण परीक्षेच्या म्हणजे एक तारखेला आपला पेपर आहे एक ते आठ दरम्यान मित्रांनो, त्याच्या अगोदर पाच दिवस मित्रांनो म्हणजे आपल्याला पंचवीस ते सव्वीसच्या तारखेच्या आसपास या ठिकाणी आपल्या ईमेल I डीवरती ते आपलं हॉल तिकीट उपलब्ध होऊन जाईल मित्रांनो. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपलं परीक्षेची वाट बघायची, तयारी करायची. आता आपल्याकडं खूप कमी दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून या ठिकाणी आपल्याला हे जे काय नोंदणी मुद्रांमध्ये जे शिपाई असतील किंवा कोणाचं स्वप्न असेल तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी मित्रांनो आपल्याला संधी आलेली आहे आणि ती संधी काही दिवसावरच काही ह्याच्यावरती येऊन ठेवलेली आहे. त्यामुळे आता आपल्याला मित्रांनो अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे जे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरलेले असतील त्यांना आपल्या यूट्यूबकडून शुभेच्छा असतील आणि हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर पण आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवणार आहोत, हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं. परंतु मित्रांनो आपला जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.